आज आपण ज्या टॉपिकवरती बोलणार आहोत तर तो टॉपिक आहे की खऱ्या अर्थाने संन्याशी कोण किंवा तुम्ही कर्माचा कर्मयोग कसा साधू शकता, यावरती आज आपण बोलणार आहोत. तर पूर्वीची जी पारंपरिक साधना आहे त्याच्यामध्ये खूप अशा गोष्टी झालेल्या आहेत की ज्याच्यामुळे आजकालची जी पिढी आहे ती त्या पद्धतीने साधना करायला तयार होत नाही किंवा एक गैरसमज आहे. आणि आत्ताची जी युवा पिढी किंवा तरुण पिढी जी आहे त्यांना डेफिनेटली स्पिरिच्युअलिटी तर हवी आहे, पण वेगळ्या पद्धतीने हवी आहे. म्हणजे एक पूर्वीचा काळ असा होता, त्रेतायुग झालं, द्वापारयुग झालं, सत्ययुग झालं, या काळामध्ये ध्यानधारणा साधना म्हटलं की संसार त्यागायचा आणि साधना करायची, मेडिटेशन करायचा, किंवा संपूर्णपणे हे सगळं जे गृहस्थाश्रम जे जीवन आहे ते सोडून देऊन त्या जीवनाला समर्पित करायचं. आणि म्हणजे अशा काही लाईफमध्ये घटना घडतात की एका स्टेजला तुम्हाला ते करावंच लागतं. त्याशिवाय जे हायर डिवाईन आहे किंवा जो परमेश्वर आहे तो आपल्याला मिळतच नाही. त्यामुळे एका स्टेजला तुम्हाला करावंच लागतं, पण इनिशियल स्टेजला म्हणजे तुम्ही आत्ताच नुकताच अध्यात्मात प्रवेश केला आहे आणि या सिच्युएशनमध्ये तुम्हाला सगळं सोडून कुठंतरी अरण्यात जाऊन एखाद्या गुहेमध्ये जाऊन तपश्चर्या ध्यान साधना करण्याची गरज खरंच आहे का? तर नाही. हा जो विचार आहे तो पूर्वीच्या काळामध्ये मांडला गेलेला आहे, पण आता तसं नाही आहे. आत्ताची जी तरुण पिढीची जी मानसिकता आहे की आम्हाला सगळ्या गोष्टींचा उपभोग घ्यायचा आहे, आम्हाला सगळं हवं आहे, आम्हाला लग्न करायचं आहे, सगळ्या गोष्टी हव्या आहेत, धनसंपत्ती, पैसा, एक मटेरियल चांगलं लाईफ पण हवं आहे, पण सोबत आम्हाला स्पिरिच्युअलिटी पण हवी आहे. आणि हे पॉसिबल आहे का? तर येस. भगवद्गीतेमध्ये हेच सांगितलेलं आहे भगवान श्रीकृष्णांनी की तुम्ही ध्यानयोग कसा करू शकता. एक 18 तास 20 तास आपण ध्यान करतोय, रात्रंदिवस ध्यान करतोय आणि परमेश्वराचं नामस्मरण करतोय, तर तुमचा ध्यानयोग नाही होऊ शकत. तुम्हाला परमेश्वराने तुमच्या जीवनामध्ये जे काम दिलेलं आहे ते त्याच्याशी एकरूप होऊन करणं. आता आपण आपल्या दिवसभरातली जी कामं करतो तिथे जर आपला फोकस नसेल, साधा स्वयंपाक बनवायचं म्हटलं किंवा आपण ऑफिसमध्ये काम करतो आहे, कुठला तरी प्रोजेक्ट डिलिव्हर करतो आहे, IT कंपनीमध्ये वर्क करतो आहे, तरी आपल्याला खूप फोकसफुली काम करावं लागतं. जर फोकस नसेल, कॉन्सन्ट्रेशन नसेल तर ते काम कंप्लीट होऊ शकत नाही. म्हणजेच तुमचा तिथे ध्यानयोग तयार होतो. ध्यानयोग म्हणजे जे काम दिलेलं आहे त्याच्याशी पूर्णपणे एकरूप होऊन ते काम कंप्लीट करणं, that is called ध्यानयोग. त्यालाच आपण ध्यानयोग असं म्हणू शकतो. सो त्याच्यासाठी काही तुम्हाला बेसिक फॉर्मॅलिटी पूर्ण करण्याची गरज आहे का? नाही.
पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की परमेश्वराला मिळवणं खूप अवघड होतं. त्यामुळे त्या काळातले लोक हटयोग, खूप अवघड साधना, एकांतात जाणं, वर्षानुवर्ष तपश्चर्या करणं. पण आता तसं नाही आहे. म्हणून कलियुगाचा महिमा हा खूप मोठा आहे. फक्त नामस्मरणानेही परमेश्वर प्रसन्न होतो. मग या परिस्थितीमध्ये काय करायला हवं? तर डेफिनेटली जे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की जे मी तुला कर्म दिलेलं आहे, माझं नामस्मरण करून कर. मग ते कुठलंही असू दे. तुम्ही संसारामध्ये आहात, तुम्हाला संसार करायचा आहे, सगळ्या गोष्टी हँडल करायच्या आहेत, पैसे कमवायचे आहेत, पण प्रत्येक ठिकाणी तू माझं नामस्मरण करत ते जर केलं तर ऑटोमॅटिकली कर्मयोग तयार होतो आणि तुम्हाला संन्यस्त जीवन धारण करूनही कुठे जायची गरज पडत नाही. मुळातच भगवान श्रीकृष्णांनी याच्यामध्ये सांगितलेले की संन्यासी तो असतो जो कर्मामधून फलाची आसक्ती न ठेवता जे काही आपल्यासमोर काम वाढून ठेवलेलं आहे, कर्तव्य वाढवून ठेवलेलं आहे, ते प्रामाणिकपणे करणं, त्याच्यामध्ये भगवंताचं किंवा श्रीकृष्णाचं नामस्मरण करणं, तोच खरा संन्यासी आणि योगी असतो. योगी म्हणजे जो प्रत्येक क्षणी परमेश्वराशी एकरूप होऊ शकतो, योग साधू शकतो, त्यालाच आपण योगी असं म्हणू शकतो. संसार सोडलाय, ध्यान साधना करतोय, कुठेतरी तपश्चर्येला जाऊन बसलाय, तो योगी नाही असू शकत. सो हे खूप महत्त्वाचं आहे आणि या कॉन्सेप्ट क्लिअर करूनच आपण पुढे जायला हवं, कारण हे खूप गोंधळ आहे. अध्यात्म म्हटलं की हां, तो अध्यात्म करतोय, तो नामस्मरण करतोय, काहीतरी लोकांच्या मनात वेगळंच येतं. अरे मग हा देवदेव करायला लागला, हा वेडा झाला आहे देवदेव करून, हा हाच करतोय, असं नाही. ॲक्च्युली देवदेव करणं म्हणजे तुमच्या जीवनाचं क्रेडिट परमेश्वराला देणं. आणि जेव्हा जेव्हा असं झालं की आपण आपल्या जीवनाचं श्रेय परमेश्वराला देतो किंवा क्रेडिट परमेश्वराला देतो, त्यावेळी ऑटोमॅटिकली वेगळी साधना करावी लागत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपण काय करतो, खूप सगळं करतो, सोशल वर्क करतो, अनेक लोकांना मदत करतो, पण मी केलं आहे, मी त्या सगळ्या गोष्टी केल्या, मी ते जीवन उभं केलं आहे, मी त्यांना मदत केली, मी एवढे पैसे कमवले, मी एवढं मोठं एम्पायर केलं आहे, मी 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 शेवटपर्यंत जात नाही. आणि आपल्याकडून कितीही दानधर्म केले, तीर्थस्थळं केली, तरीही आपल्याकडून साधना होत नाही. सो याच्यासाठी जर माझा जीवन व्यवहारच तो चालवतो, मी फक्त कर्म करतो, प्रयत्न करतो आणि जे काही आहे ते बाकीचं सगळं परमेश्वरावरती सोडून देतो, तो बघून घेतो आणि ऑटोमॅटिकली त्याच्यातून तुमचा कर्मयोग तयार होतो. ऑटोमॅटिकली गृहस्थाश्रमामध्ये राहून तुम्ही संन्यस्त किंवा संन्याशाचं किंवा योगी जीवन जगायला लागता. वेगळं अध्यात्म, वेगळी स्पिरिच्युअलिटी करण्याची गरज नाही. पण एक मात्र खरं आहे की जास्तीत जास्त जास्तीत जास्त वेळ आपण प्रयत्न हा असावा की what ever आपण जे काम करतो आहे ते परमेश्वराला, असं नाही होत की आपण 24 तास त्याचं नामस्मरण करत काम करतो आहे, पण ॲटलिस्ट बिफोर वर्क, कुठलंही काम करण्याच्या अगोदर परमेश्वराचं नामस्मरण केलं आणि मग जर आपण काम सुरू केलं, काम झाल्यानंतरही तुझे धन्यवाद, तू मला मदत केलीस, प्रार्थना केली, एवढं जरी करत गेलो तर आपल्याला एक आपल्यामध्ये कन्सिस्टन्सी राहील. आपण त्या त्या गोष्टी सतत फॉलो करायला लागू आणि आपल्या मनाला ती एक सवय लागेल की हां, हे मी नाही, हे देव करतो आणि आपण ऑलवेज जे काही श्रेय ते परमेश्वराला द्यायला सुरू करू आणि याच्यामधून ऑटोमॅटिकली तुमची साधना होत जाते. वेगळी साधना तुम्हाला करण्याची गरज पडत नाही. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर please like, share and subscribe.